जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात. सतत वाकून टीव्ही पाहिल्यानं पाठीचा कणा आणि मानेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे सेवन करावे. भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळं पोट खराब होण्याबरोबरच इतर अनेक आजार होऊ शकतात. जे लोक घाईचं जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा देखील होऊ शकतो. अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. तुमच्या आहारात पुदिन्याच्या चटणीचा समावेश करा. ती वापरल्यानं तुम्हाला थकवा जाणवणार नाही. जर तुम्हाला थकवा जाणवू लागेल तर थोडा गूळ खा, त्यामुळं तुमची एनर्जी वाढेल. पोटदुखी किंवा जळजळ झाल्यास पुदिन्याचं सेवन करणं खूप फायदेशीर आहे. तुम्ही तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, पोहे, फळांचा रस, अंकुरलेलं धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर काढून टाका. मिठाचं सेवन कमी करा. सॅलेड, दही, ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा. फळे खाण्याचं योग्य वेळ सकाळी किंवा दुपारची आहे. फळं रात्री खाऊ नयेत. तसंच फळं जेवण केल्यानंतर लगेच खाऊ नयेत. दातदुखी आणि कॅव्हिटीजच्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी तुरटी हा उत्तम उपाय आहे. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी तुरटी एक ग्लास पाण्यात मिसळून त्या पाण्यानं गुळण्या करा. तसेच श्वासाची दुर्गंधी दूर होण्यास आणि दात पिवळे पडले असतील तर पिवळेपणा दूर होण्यास मदत होते. मेकअप करण्यापूर्वी 10 मिनिटं आधी खोबरेल तेलानं चेहऱ्यावर हलके मसाज करा. त्यामुळं तुमचा मेकअप लवकर खराब होणार नाही आणि मेकअप बराच काळ टिकेल. त्यामुळं त्वचेलाही हानी पोहोचणार नाही. ॲलोवेरा जेलमध्ये हळद पावडर मिसळून ती गरम करून थंड झाल्यावर दुखणाऱ्या जागेवर लावल्यास किंवा चमक आणि सांधेदुखीमध्ये फायदा होतो. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर अर्धा चमचा मेथी पावडर कोमट पाण्यासोबत सकाळी रिकाम्या पोटी सेवन करा. त्यामुळं काही दिवसातच गुडघेदुखी बरी होईल. सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी पिल्यानं रोगप्रतिकारक शक्ती वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि चेहऱ्यावर चमक येते. आले बारीक करून त्यात मध टाकून पेस्ट बनवा. ही पेस्ट आठवड्यातून दोनदा केसांना लावल्यानं केस पांढरे होणे कमी होते. कोबीमध्ये दुधाएवढे कॅल्शियम असते, ज्यामुळं तुमची हाडं मजबूत होतात. ज्यांना दूध पिणं आवडत नाही त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय आहे. जखमेचे सूज दूर करण्यासाठी कांदा चाळून त्यावर हळद मिसळून जखमेवर लावा, सूज कमी होईल. गरम पाण्यात टॉवेल भिजवून चेहरा स्वच्छ केल्यानं डेड स्किन निघून चेहऱ्यावर चमक येते.